हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, मी घेऊन आलो एक तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ जो की अ, बोपर्डी या गावचा आहे, तालुका वाई, जिल्हा सातारा. आणि अ, या कोंबड्यांचा मालक आहे मित्रांनो आपला पैलवान मित्र, त्याचं नाव आहे वैभव वैराट. तर मित्रांनो, त्या मित्रानं आपला अ, हा व्हिडिओ पाठवलेला आहे. त्याच्या घरच्या या कोंबड्या आहेत, घरगुती कुक्कुटपालन तो करतो आणि प्युअर गावरान कोंबड्यांचं कुक्कुटपालन करतो मित्रांनो. आणि बघा, दोन तीन अ, तीन चार कोंबड्या आहेत मित्राकडे आणि त्यांनी अ, सगळ्या कोंबड्या मित्रांनो अंड्यावरती बसवलेल्या आहेत आणि मस्तपैकी छान छान आणि कलरफुल असे पिल्लं या कोंबड्यांनी काढलेले आहेत मित्रांनो. तर ही प्युअर गावरान कोंबडी काळ्या कलरची, तुम्हाला माहीत आहे काळ्या कलरच्या कोंबडीचं वैशिष्ट्य वगैरे मी तुम्हाला अगोदरच्याही व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर ब्लॅक ॲस्ट्रोलॉप नाही मित्रांनो, ही प्युअर गावरान आपली गावठी कोंबडी आहे काळ्या रंगाची आणि तिचे पिलं पण मस्तपैकी सुंदर अशी पिलं झालेले आहेत, प्युअर गावरान पिलं झालेले आहेत. आणि इकडं मोठी पिलं आहेत मित्रांनो, एक दीड महिन्याची असतील ही पिलं. तर फ्री रेंजमध्ये ही पिलं सोडली जातात मित्रांनो. आणि इकडे दुसरी एक कोंबडी आहे, तर तिच्याकडं पण हे पिलं आहेत मित्रांनो. अ, तिलाही पाच सहा पिलं आहेत आणि मस्तपैकी फिरतात बऱ्यापैकी. अ, ह्यांना धान्य वगैरे टाकलं जातं आणि जे बाहेर फिरून मिळतं मित्रांनो, उकिरड्यावरती किंवा आणखीन जिकडं त्यांना ते सापडतं मित्रांनो खाण्यासाठी, तर ते सगळं खाऊन हे पक्षी आपलं गुजराण करतात. आणि बऱ्यापैकी झिरो खर्चामध्ये या पिलांना संगोपनासाठी अ, खर्च लागतो मित्रांनो, म्हणजे शून्य जास्त खर्च लागतच नाही. झिरो खर्चामध्ये टोटल फ्री रेंजमध्ये हे पक्षी सांभाळले जातात. आणि घरातले जे तांदूळ, गहू, ज्वारी ज्या काही गोष्टी असतात मित्रांनो, तर त्या गोष्टी आपला वैभव इथे टाकत असतो या पिलांना. तर अ, बघा ही पिलं कशी खात आहेत. जस्ट एक सात आठ दिवसाची पिलं आहेत मित्रांनो, त्यांना जस्ट पंख फुटलेले आहेत आणि मस्तपैकी हे पिलं आपल्या आईसोबत खात आहेत. आणि इकडे पण बाहेर पित्र मित्रांनो काही कोंबड्या आहेत, अ, तर या बाहेर कोंबड्या पण खात आहेत. आणि या अंड्यांच्या कोंबड्या आहेत प्युअर गावरान, त्या पण काळ्या रंगाच्या जास्त आहेत इथं मित्रांनो. तर काळ्या रंगाच्या कोंबडीचं वैशिष्ट्य तुम्हाला आणखीन माहीत आहे आणि जर कुणाला माहीत नसेल तर त्यांना डबल सांगायला मला आवडेल मित्रांनो. तर काळ्या रंगाची कोंबडी किंवा काळ्या रंगाचा कोंबडा याला जास्त महत्त्व आहे आणि हा पक्षी खऱ्यापैकी बऱ्या म्हणलं तर जास्त किमतीला जातो मित्रांनो. जर कोण तुमच्याकडे असेल काळ्या काळ्या रंगाचे पक्षी तर तुम्ही त्याला खरंच कमी किमतीमध्ये विकू नका. ते जास्त एक्सपेन्सिव्ह असतात, महाग असतात, त्यांचा वेगळ्या पर्पजने त्याला घेतलं जातं मित्रांनो. अं, बऱ्यापैकी उतरवून टाकण्यासाठी म्हणा किंवा अजून दुसऱ्या कुठल्या अ, गोष्टींसाठी काळी कोंबडी अ, मिळते मित्रांनो, किंवा देवाला वगैरे सोडण्यासाठी असे अ, पक्षी घेतले जातात मित्रांनो. तर अ, काळा कोंबडा मी म्हणा किंवा काळी कोंबडी, तर त्यांना जास्त महत्त्व आहे. तर असे जर पक्षी तुमच्याकडे असतील तर त्यांना खरंच अ, कमी किमतीमध्ये विकू नका, त्याची चांगली किंमत मिळते मित्रांनो. आणि त्यांचे पिल्लं पण तुम्ही काढा, म्हणजे कसं तुमच्याकडे अ, या रंगाचे पक्षी तुम आणखीन उपलब्ध होतील. यामध्ये तीन पक्षी आहेत मित्रांनो, तर अ, ते पण काळ्या रंगाचे आहेत आणि पुढे जाऊन अ, यांचा रंग मोठेपणी अशा या कोंबडीसारखा होऊ शकतो मित्रांनो.
आणि बाकीचे पिल्लं आहेत ते वेगवेगळ्या रंगाचे कोंबड्यावरती वगैरे होतील किंवा इतर कोंबडी इतर कोंबडीसारखे सुद्धा दिसू शकतात मित्रांनो. आणि इकडे मित्रांनो दीड ते दोन महिन्याचे पिल्लं आहेत हे, दीड महिन्याचे किंवा एक महिन्याचे पिल्लं असतील हे जास्तीत जास्त. आणि मस्तपैकी मोठी झालेली पिल्लं आहेत बघा, तुम्ही बघू शकता त्यांचं तब्येत वगैरे कशी आहे. आणि हे मुक्त संचार पद्धतीमध्ये पॉसिबल होतं मित्रांनो. खरं तर तुम्ही अर्धबंदिस्त पद्धतीने जर सांभाळत असाल किंवा बंदिस्त पद्धतीने सांभाळत असाल तर त्यांची एवढी ग्रोथ होत नाही, आणि जरी ग्रोथ झाली तर ते तेवढे ॲक्टिव्ह नसतात मित्रांनो. जे मुक्त संचार पद्धतीमध्ये फिरून खातात पक्षी आणि दिवसभर फिरतात कोंबडीसोबत, तर त्यांना बऱ्यापैकी आळ्या असतात, किडे असतात, आणखीन गांडूळ वगैरे असतात, खूप साऱ्या गोष्टी त्यांना मिळतात मित्रांनो. आणि प्रोटीन त्यांना मिळतं बऱ्यापैकी फिरून खायला खाल्ल्यामुळं. जे मांस वगैरे असतं, किडे वगैरे असतात, त्यांचं ते खाल्ल्यामुळं त्यांच्या प्रोटीनचा जो सोर्स असतो तो भागतो मित्रांनो. आणि त्यांचं जे वजन असतं ते खूप चांगलं ग्रो करतं. आणि मोकळ्या हवेमध्ये पक्षी सोडल्यानंतर मित्रांनो पक्षी लवकर मोठा होत असतो. आणि इथे दोन तीन पक्षी आहेत मित्रांनो, म्हणजे छोटी पिलं आहेत, हे पिंजऱ्यामध्ये ठेवलेत. आणि याच पिंजऱ्यामध्ये मित्रांनो सगळे पक्षी वैभव आपला कोंडवत असतो. मस्तपैकी छान असा पिंजरा पण आहे ज्यामध्ये सेफली हे पक्षी राहू शकतात. आणि तुम्ही बघू शकता एक हातात पिलू पकडलेला आहे त्यांनी. तर हे दोन पिलं आहेत, खूप सुंदर असे पिलं आहेत मित्रांनो. मला पण खूप आवडतात पिलं, तुम्हाला माहीतच आहे, बऱ्यापैकी आपल्याला पिलं आवडतात. आणि त्याचबरोबर मित्रांनो दुसरी एक कोंबडी आहे, तर ती कोंबडी पण अंड्यावरती बसलेली आहे बघा. ही कोंबडी त्या पिलांना घेत नाही मित्रांनो, काहीतरी प्रॉब्लेम आहे, त्या पिलांची आई नाही. त्या ह्याच पिला याच कोंबडीची ही पिलं आहेत मित्रांनो. वैभवने वर उचलून घेऊन ठेवली होती, मला वाटलं की त्या दुसऱ्या कोंबडीची असतील. ठीक आहे, तर बघा इकडे खूप सुंदर असं झाडीझुडी आहे आणि इकडे मस्त दुपारच्या वेळेला सावलीला इथं पक्षी मातीमध्ये बसतात मित्रांनो, उकरून वगैरे. आणि बघा बऱ्यापैकी बांधलेलं आहे घरं वगैरे सगळीकडे. तर अशा ठिकाणी सुद्धा कोंबडे सांभाळले जातात. आता शहरामध्ये पण लोकं कोंबड्या सांभाळतात आणि गावामध्ये पण लोकं कोंबड्या सांभाळतात, पण फक्त त्याला आवड पाहिजे मित्रांनो. आणि मस्तपैकी आपला वैभवसुद्धा हे पक्षी सांभाळतो. वैभवकडे एक मल्टी कलरमध्ये कोंबडी आहे मित्रांनो, त्याची फोटो मला पाठवली होती. ती ॲक्च्युली कोंबडी वैभवच्या काकाची आहे. इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल ती थोडीशी मित्रांनो, खूप सुंदर आहे, मला आवडली होती आणि मी मागितलंही होतं तिला त्याला, पण तो बोलला की माझ्या काकीची आहे आणि मी देऊ शकत नाही. ती त्यांनी अंड्यांच्या पर्पजसाठी ठेवलेली आहे मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल ती थोडीशी. आणि हीच होती ती, हीच को हीच कोंबडी. तर खूप सुंदर कोंबडी आहे मित्रांनो मल्टी कलरमध्ये, आणि तिचा स्ट्रक्चर जे आहे ते ते सुद्धा खूप भारी आहे, प्युअर गावरानमध्ये वेगळ्या स्ट्रक्चरची आहे. आणि अशा कोंबड्या अंडे जास्त घालतात मित्रांनो, आणि ती कोंबडी अंडी घालण्याच्या पर्पजनीच त्यांनी घेतलेली आहे. तर खूप सुंदर कोंबडी आहे, पिले पण खूप सुंदर आहेत. आणि दुसरी एक कोंबडी आहे मित्रांनो, वैभवनी त्या कोंबडीला आत बसवलेलं आहे अंड्यांवरती, तर ती कोंबडी पण तुम्हाला पाहायला मिळेल.
पुढच्या व्हिडिओमध्ये. तर सध्या तरी वैभव इथल्या कोंबड्या दाखवतोय, पक्षी वगैरे दाखवतोय. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला वैभवची ती कोंबडी पण पाहायला मिळेल मित्रांनो. आणि त्या अपडेट म्हणजे त्या कोंबडीने किती पिलं काढली ते सुद्धा पाहायला मिळेल. इथे फीड आहे प्री स्टार्टर, सगळ्यात छोटंवाला पिलांच्या ग्रोथसाठी ठेवलेला आहे मित्रांनो. तर हे प्री स्टार्टर पण तो देतो मित्रांनो, कधीतरी या पिलांना ते प्री स्टार्टर पण देतो, त्यामुळे कसं त्यांचं वजन पण खूप सुंदररित्या ग्रो करतं मित्रांनो आणि पक्ष्यांना शाईन वगैरे येते. तर तुमच्याकडे अवेलेबल होत असेल तर तुम्ही पण देऊ शकता मित्रांनो. त्यामुळे काय पिलांची ग्रोथ खूप सुंदर होते आणि शाईन पण खूप मस्त येते मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे. तर मित्रांनो तिचाही व्हिडिओ आपण इथे जोडलेला आहे. तर ही आहे ती कोंबडी, खूप सुंदर आहे, कलर तर खूप सुंदर आहे मित्रांनो, मला तर खूप आवडली आणि मोठी पण आहे. सध्या खूड आहे त्यामुळे पण पंख तिने पसरवलेले असतील आणि बऱ्यापैकी गजाक कोंबडी आहे, म्हणजे तिच्या आवाजावरूनच लक्षात येतं. आणि खूप ॲग्रेसिव्ह आहे मित्रांनो, खूप चावतेसुद्धा, वैभवला तर खूप चोचीने मारते मित्रांनो. आणि अशीच कोंबडी पिलं सांभाळण्यासाठी खूप मस्त असते. आणि अशा कोंबड्या तुम्ही खास करून पिल्यावर म्हणजे अंड्यावरती बसवा, जेणेकरून तिचे पिलं वगैरे निघतील आणि ती पिलं वगैरे सांभाळेल मित्रांनो. तर मित्रांनो एकंदरीत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, वैभवच्या कोंबड्या कशा वाटल्या, पिलं वगैरे कशी वाटली आणि खास करून ही कोंबडी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, thanks for watching. धन्यवाद.